विन्स हॉस्पिटलच्या माध्यमातून डॉक्टर संतोष प्रभू यांनी वैद्यकीय क्षेत्रात एक वेगळा मानदंड निर्माण केलाय. मेंदूशी संबंधित अनेक किचकट आणि गुंतागुंतीच्या आजारांवर उपचार करणाऱ्या डॉक्टर प्रभू यांनी वैद्यकीय विश्वात आपली वेगळी प्रतिमा निर्माण केली आहे. त्यांच्या रुग्णसेवेतून गरजूंना लाभ मिळावा अशी सदिच्छा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केल्या. नागाळा पार्कातील विन्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. डॉक्टर संतोष प्रभू आणि डॉक्टर सुजाता प्रभू यांनी विन्स हॉस्पिटलचं विस्तारीकरण केलंय. त्यातून दोनशे वीस बेडचं नवं सुसज्ज मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्यात आलंय. या हॉस्पिटलचा लोकार्पण सोहळा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, नामदार चंद्रकांतदादा पाटील, हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. यावेळी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डॉक्टर संतोष प्रभू यांच्या वैद्यकीय सेवेची प्रशंसा केली. या नव्या सुसज्ज हॉस्पिटलमधून राज्याच्या आरोग्य व्यवस्थेला हातभार लागेल, तसंच डॉक्टर प्रभू यांच्या अनुभवाचा आणि कौशल्याचा रुग्णांना फायदा होईल अशा सदिच्छा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केल्या.
Kolhapur एक असं सेंटर आहे की ज्या ठिकाणी गोवा, कर्नाटक सगळ्या भागातनं पेशंट्स इकडे येत असतात आणि त्या सर्व पेशंट्सकरता एकाच ठिकाणी सर्व प्रकारच्या सोयी या विन्स हॉस्पिटलच्या माध्यमातून डॉक्टर प्रभू आणि त्यांच्या कुटुंबाने उपलब्ध करून दिल्या. त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीनं, सगळे आमचे सहकारी मंत्री, आमदार, खासदार आणि इथे उपस्थित जे सगळे प्रतितयश लोक आहेत, सगळ्यांच्या वतीनं मी डॉक्टर प्रभूंचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि ही जी रुग्णसेवा सातत्याने अनेक वर्ष त्यांनी चालवली आहे ती अशीच अव्याहत सुरू राहील अशा प्रकारची ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो.
सर्वसामान्य रुग्णांसाठी विन्सचं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उपयुक्त ठरेल असा विश्वास नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी खासदार धैर्यशील माने, माजी खासदार निवेदिता माने, आमदार अमल mahadik, राहुल आवाडे, माजी आमदार प्रकाश आवाडे, कर्नाटकचे माजी ऊर्जा मंत्री वीरकुमार पाटील, डॉक्टर आकाश प्रभू, डिओना प्रभू, डॉक्टर संदीप पाटील, दैनिक pudhariचे मुख्य संपादक प्रतापसिंह जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.